नमस्कार, NMMSची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, NMMSचा संपूर्ण अभ्यास एकाच ठिकाणी जो आपण रॅपिडच्या माध्यमातून घेतलेला आहे किंवा आत्तापर्यंतच्या लाईव्हच्या माध्यमातून घेतलेला संपूर्ण अभ्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे. सर्व प्रश्नपत्रिका देखील ज्या सोडवलेल्या आहेत त्या देखील दिलेल्या आहेत. कारण की विद्यार्थी मित्रांनो, 180 प्रश्नांचा तुम्हाला सामना करत असताना कमी वेळामध्ये हे जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सरावाची आवश्यकता आहे आणि संपूर्ण सरावसुद्धा देखील आपल्या चॅनेलच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वांनी चांगली तयारी करा. प्रत्येकाला ही स्कॉलरशिप मिळालीच पाहिजे, त्यासाठी सर्वांना ऑल the best. आपण रोज लाईव्ह घेत आहोत, लाईव्हसाठी सर्वांनी जॉईन करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. सर्वांना पुन्हा एकदा all the best. Thank you so much. Mission 2025 पूर्ण करा.